या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
सोलापूर शहराचा पाणीपुरवठा सुरळीत व्हावा म्हणून 2018मध्ये सुरू झालेल्या समांतर जलवाहिनीचे काम कोरोना काळात थांबले होते. मक्तेदाराचा वाद मिटवून महापालिकेने 1 जून 2023 पासून विनाखंड जलवाहिनीचे काम सुरू केले. आता 9 मे रोजी 110 किलोमीटरचे पूर्ण काम होणार असून त्याच दिवशी प्रात्यक्षिक घेतली जाणार आहे. 1999 पासून सोलापूर शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत झाला असून 26 वर्षांपासून सोलापूरकर नियमित पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. 5 वेळा महापालिका सत्तेत बदल झाला तरी नियमित पाण्याचा प्रश्न ना महापालिकेतील ना राज्यातील सत्ताधारी सोडवू शकले. अनेक अडथळ्यांची शर्यत पार करून समांतर जलवाहिनी पूर्ण झाली असून यात महापालिकेच्या तत्कालीन आयुक्त शीतल तेली-उगले यांचे मोठे योगदान राहिले आहे. 9 ते 25 मेपर्यंत जलवाहिनीचे ट्रायल सुरू राहील. त्यानंतर मे अखेर शहराच्या पाणीपुरवठ्यात किमान एक दिवसाचा तरी बदल अपेक्षित आहे.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.